धुळे जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्थेच्या प्राचार्य डॉक्टर मंजुषा क्षीरसागर, जिल्हा नियोजन शिक्षणाधिकारी पुष्पलता पाटील व शिक्षणाधिकारी प्राथमिक महेंद्र सोनवणे यांच्या आवाहनानुसार नवभारत साक्षरता जनजागृती कार्यक्रम आठवडे बाजार सांगवी, तालुका शिरपूर येथे शिक्षण विस्तार अधिकारी डॉक्टर नीता सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली उत्साहात संपन्न झाला. सांगवी केंद्रांतर्गत सर्व जिल्हा परिषद प्राथमिक शाळांनी नवभारत साक्षरता अभियानाच्या प्रचार व प्रसाराच्या अनुषंगाने विविध भित्तिचित्र, चित्रफिती स्टॉलमध्ये लावून बाजारात येणाऱ्या नागरिकांचे लक्ष वेधून घेतले होते. नवभारत साक्षरता अभियानाच्या प्रचार व प्रसारासाठी केंद्र सरकार विविध कार्यक्रमांचे आयोजन करत असते. त्या अनुषंगाने 5 जुलै रोजी सदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन डॉक्टर नीता सोनवणे यांच्या हस्ते करण्यात आले. केंद्र समन्वयक उमेश चव्हाण यांनी नवभारत साक्षरता अभियानाचे उद्दिष्ट व ध्येय नागरिकांना समजावून सांगितले. त्याचप्रमाणे उल्हास ॲप या ॲपद्वारे प्रत्यक्ष प्रात्यक्षिक करून दाखवले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रभारी केंद्रप्रमुख जितेंद्र मराठे, पदोन्नती मुख्याध्यापक मनोहर पवार, राजेंद्र मिस्त्री, शांताराम पाटील, संजय पोद्दार, नूर बेग, मिर्झा महेंद्र अहिरे, गोपाल आव्हाड, कुणाल सावळे, महेंद्र पावरा, मनोहर भदाणे, बादल पटले, कैलास पावरा, सुनील पाटील, चैत्राम अहिरे, सुनंदा पाटील आदी उपस्थित होते. शेवटी वीरेंद्र पवार यांनी आभार मानून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. प्रतिनिधी अजय भरसट, शिरपूर.
त्याच्यामध्ये हा उद्देश असा आहे की नवभारत साक्षरता अभियान अंतर्गत मी उमेश चव्हाण आपलं सहर्ष स्वागत करतो. आपल्या या भारत देशामध्ये सन 2023 ते 27 पर्यंत या 5 वर्षात आपण नवभारत साक्षरता अभियान हा कार्यक्रम राबवतो आहे. याच्यामध्ये 15 ते 35 वयोगट आणि 35च्या पुढचे वयोगट असे दोन गट मिळून आपण जे आपल्या या समाजामध्ये, आपल्या गावात जे निरक्षर लोक आहे, असाक्षर लोक आहेत, त्यांना साक्षर बनवण्यासाठी हा अभियान आपण राबवत असतो. या अभियानाचा उद्देश असा आहे की प्रत्येक व्यक्तीला लिहिता वाचता येणं आणि डिजिटल साक्षरता होणं गरजेचं आहे. यासाठी प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक नागरिक हा त्यांचा अधिकार आहे आणि तो अधिकार मिळवण्यासाठी आपण हा संपूर्ण देशामध्ये हा अभियान राबवत आहे. त्याच धर्तीवर आपण आपल्या या सांगवी गावामध्ये आपण हा अभियान राबवत असतो. त्याच प्रकारे सर्व जिल्हा परिषद शाळेमध्ये हा अभियान राबवत असतो. प्रत्येक प्रत्येक जिल्हा परिषद शाळेमध्ये एक शिक्षक आणि स्वयंसेवक म्हणून आपण सर्व लोकांना साक्षर बनवण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणून ज्यांना ज्यांना लिहिता वाचता येत नाही, जे वाचण्यासाठी सक्षम नाही आहे, अशा सर्व लोकांना आपल्या या अभियानामध्ये सहभाग होऊन.